नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच जातकांचे सध्या फोन येत आहेत की अठरा सप्टेंबरला दोन हजार चोवीस ला होणारे चंद्रग्रहण हे याचे वेध पाळायचे आहेत किंवा नाही. तर म्हटलं त्याच्यावरती आपण व्हिडिओ करूया आणि सगळ्यांनाच सांगूया. सगळ्यात महत्त्वाचं, आणखीन महत्त्वाचं काय आहे की बारा राशींना कोणत्या राशींना अशुभ असणार आहे, कोणत्या राशींना मध्यम असणार आहे आणि कोणत्या राशींना शुभ असणार आहे, चांगलं फळ मिळणार आहे या चंद्रग्रहणात, हे सुद्धा बघायचं आहे. आपल्याला माहिती आहे चंद्रग्रहण होतं ते केव्हा होतं? पृथ्वी ही सूर्याच्या आणि चंद्राच्या मध्ये, म्हणजे चंद्रग्रहण हे नेहमी पौर्णिमेला होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सूर्यग्रहण हे नेहमी अमावास्येला होत असतं. तर सध्या रवी हा कन्या राशीमध्ये आहे, रवी आणि केतू हे कन्या राशीमध्ये आहेत आणि चंद्र आणि राहू हे मीन राशीमध्ये एकत्र आहेत. अशा वेळेला चंद्रग्रहण होत असतं. म्हणजे चंद्र राहू युती ज्या वेळेला अंशात्मक होते त्यावेळेला चंद्रग्रहण होतं आणि रवी केतू सुद्धा ज्या वेळेला युती होत असते त्यावेळेला सुद्धा चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण बरोबर ह्याच्या उलटी परिस्थिती होते. म्हणजे ज्या वेळेला राहू आणि रवी यांच्याही अंशात्मक युती होते त्यावेळेला सूर्यग्रहण होतं. तर वेध पाळायचे आहेत किंवा नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे चंद्रग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. म्हणजे शॉर्टकटमध्ये सरळ सांगून सांगतो, हे ग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे कोणतेही वेध आपल्याला या ठिकाणी भारतामध्ये पाळायचे नाही. हे चंद्रग्रहण आपल्या युरोपमध्ये दिसणार असल्यामुळे आपल्याकडं याचा काहीही संबंध नाही. त्यामुळे डोक्यातून ही शंका काढून टाका की कोणतेही गर्भवतींनी वगैरे वेध पाळायचे आहेत किंवा नाही. आता वळूया कोणत्या राशींना शुभ आणि कोणत्या राशींना अशुभ असणार आहे. महत्वाचं असं आहे की चंद्र हा मनाचा कारक आहे आणि त्यांची युती जेव्हा राहू बरोबर होते त्यावेळेला चंद्रग्रहण हे होत असतं. चंद्राचा आणि लोकांच्या मनाचा हा भरपूर संबंध असतो आणि रास रास सुद्धा स्वभाव ठरवत असते. त्यामुळे या ग्रहणाचा राशींवरती मात्र नक्की परिणाम होत असतो. आणि या पक्ष पंधरवड्यामध्येच बरोबर हे चंद्रग्रहण होत आहे. त्यामुळे अनेक लोकांना शंका आहे की श्राद्ध कधी करायचं, केव्हा करायचं. तर या अशा गोष्टी फक्त काय आहे की अमावास्येचा काळ हा टाळा आणि त्याच्यानंतर तिथीप्रमाणे आपण श्राद्ध केलं तर चालतं. शुभ कोणाला असणार आहे? मेष राशीला, वृषभ राशीला, मिथुन राशीला, सिंह राशीला, कन्या राशीला आणि मकर राशीला आणि मीन राशीला हे ग्रहण हे शुभ फलदायी असणार आहे. आजच्या मागील येणी पूर्ण होणे, कर्ज फिटण्याचे चान्सेस ह्या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये. अशा अनेक काही चांगल्या वार्ता आपल्या कानी येऊ शकतात. कुठल्या राशींना? मेष, वृषभ, मिथुन, सिंह, कन्या, मकर आणि मीन रास. अशुभ रास करण्यासाठी आहे कर्क रास आणि तूळ रास. या दोन राशींनी फक्त जरा सांभाळून राहायचं आहे, पडण्यापासून सांभाळायचं आहे. मध्यम म्हणजे वृश्चिक रास, धनुरास आणि कुंभरास या राशींसाठी मध्यम प्रकारची फळं आपल्याला या चंद्रग्रहणाची मिळणार आहेत. आपल्याला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही शंका वगैरे असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही तुमची जन्म जन्मतारीख पाठवून दिली की आम्ही तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला लिहून तुमच्या प्रश्नांची उत्तरं पाठवून देतो. आणि व्हॉट्सअप आपल्याला जर व्हिडिओ सुद्धा जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यामुळे नवीन अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच येऊन जातील. नमस्कार.